मंचाला, व्यासपीठाला माझा सादर प्रणाम. नमस्कार मित्रांनो, मी Shreyas अर्जुन शिंदे. आजच्या या वादविवाद स्पर्धेच्या अनुषंगाने मी तुमच्या समोर जो गहन, मार्मिक आणि काळानुरूप अतिशय मंथनयोग्य विषय घेऊन उभा आहे तो म्हणजे संस्कारक्षम पिढी घडवण्यासाठी मूल्यवर्धित शिक्षणाची गरज आहे किंवा नाही. मित्रांनो, काळ, वेळ, परिस्थिती, परिसराचे निरीक्षण केले असता मला असे वाटते की आपण सर्वांनी या विषयाच्या धनभागाकडून उभे असणे हीच काळाची गरज आहे. मी तर धनभागाकडूनच म्हणजेच मूल्यवर्धित शिक्षणाची गरज आहे, नक्कीच आहे, यावर माझे मत मांडणार आहे. मित्रांनो, शिक्षण कौशल्य विकसित करते तर संस्कार आपल्याला माणूस म्हणून जगायला शिकवतात. आपल्याला तर माहितीच आहे, कुटुंब, त्यातही आई वडील आणि आजी आजोबा यांचे अनुकरण करत मुलांचे शिक्षण सुरू होते. संस्कार ही तेथेच मिळायला सुरू होतात. म्हणजेच कुटुंब ही त्या मुलाची पहिली शाळा. मित्रांनो, मग सध्याच्या काळाचा विचार केला असता ताणतणावपूर्ण जीवन, सतत कामाची व्यस्तता, संकुचित वृत्ती, वाढलेल्या अपेक्षा आणि खुंटलेली उत्पन्न साधने यामुळे कुटुंबाचे उत्पन्न घटले, विभक्त कुटुंब पद्धती अस्तित्वात आली. नव्हे, सध्या तर कुटुंबच उद्ध्वस्त झाले आहेत, तर मग संस्कार कसे होतील? बरोबर ना मित्रांनो, संस्कार कसे होतील? म्हणजे कुटुंबाकडून संस्कारांची अपेक्षाच उरली नाही. त्यातही एखादा पालक, एखादी आई आपल्या मुलांना ज्या विरंगुळा म्हणून मोबाईल, टीव्हीची सुविधा करते आणि मुलांचे जीवन आणखीनच विस्कळीत बनते. ते मूल काय पाहते, काय ऐकते याचा कसलाही विचार तेथे नसतो. यापुढे जाऊन काही पालक तर आपल्या मुलांना ज्या गीतांचा अर्थ योग्य नसतो, पेहराव योग्य नसतो, अशा गीतांवर गणपती स्टेज किंवा इतर ठिकाणी नृत्य करायला प्रवृत्त करतात. खरे पाहता तेथे त्यांनी परावर्त करायला हवे होते, पण असे होत नाही. मग कशी उरणार संस्कार? यावेळी मोठी जिम्मेदारी बनते ती शाळांची. मित्रांनो, शाळांना ज्ञान, संस्कृती, संस्कारांची मंदिरे मानली जातात, तर गुरूंना आचार्यस्थानी मानले जाते. अशा वेळी त्यांच्याकडून खूप मोठी आशा होती, पण मित्रांनो, बदलत्या काळानुसार अपेक्षेच्या ओझ्याखाली शाळांनीही पाठांतर करणारी रोबोट विकसित करण्याचे काम पूर्ण मेहनतीने, इमानदारीने केले. काय होणार सांगा, काय होणार? समाज सुशिक्षित गुन्हेगारांचा अड्डा बनला आहे. नव्हे, गुन्हेगारीचे प्रमाण वाढतच आहे. कारण काय ठरले तर शाळांनी मुलांची डोके तर घडवली, पण ते हृदय घडवायचे विसरले, चारित्र्य घडवायचे विसरले. विद्यार्थ्यांमध्ये प्रामाणिकपणा, श्रम प्रतिष्ठा, करुणा, दया, प्रेम निर्माण करायला ते विसरले. गुरुकुलाची प्राचीन परंपरा लाभलेली आपली भारतीय संस्कृती, जिने श्रीराम श्रीकृष्ण घडवले, तिथे संस्कारांची एवढी वानवा निर्माण व्हावी हे पटण्यासारखे बिलकुल नाही. भाषणाच्या सुरुवातीला म्हटल्यासारखे आजचा हा विषय मार्मिक, मंथनयोग्य विषय आहे. मंथनाची वेळ आली आहे आणि आता नाही तर कधीही नाही. खूप वेळ होण्या अगोदर कुटुंब, शाळा, समाज आणि शासन व्यवस्था या सर्वांनी जागं होण्याची वेळ आली आहे. आमच्यासारख्या चिखलांच्या गोळ्यांना योग्य आकार देण्यासाठी, संस्कारक्षम पिढी घडवण्यासाठी मूल्यवर्धित शिक्षणाची व्यवस्था करणे अपरिहार्य आहे. मित्रांनो, व्यासपीठ आणि तुम्हीही जाणता, सध्या इलेक्ट्रॉनिक साधनांच्या बहुगर्दीत कृत्रिम बुद्धिमत्तेच्या साहाय्याने नवे क्षितिजे शोधू पाहणाऱ्या मानवाचे जीवन यंत्र बनले आहे. त्यात ना चेतना, ना आशय घनता, ना संवेदना, ना मूल्य, ना विचार, ना संस्कार. अशा वेळी संस्कार संपन्न मुलं, लोक, पिढी शोधणे म्हणजे गवताच्या गंजीमधून सुई शोधण्यासारखे नव्हे तर टाचणी शोधण्यासारखे झाले आहे. मित्रांनो, साक्षरता शब्दाच्या काळानुरूप क्रायटेरिया बदलत गेल्या. ज्ञान, विज्ञान, माहिती, तंत्रज्ञानाच्या कक्षा रुंदावत गेल्या, पण दया, करुणा, प्रेम, श्रमप्रतिष्ठा, प्रामाणिकपणा, सहिष्णुता, सहअस्तित्व हे गुण, ही संस्कृती, हे संस्कार अटत मिटत संपत गेले. आपण कोणत्या वेगळ्या जगात राहतो की काय अशी भावना माझ्या मनात निर्माण झाली आहे, ज्यात आत्ताचे गुण तर सोडाच, पण ना कुटुंब धर्म, ना शेजार धर्म, ना समाज धर्म, ना राष्ट्रधर्म पाळला जात आहे. केवळ भोगवाद, चलती घडी, चालू विचार आणि केवळ स्वार्थ, स्वार्थ आणि स्वार्थ. मित्रांनो, सध्याच्या शिक्षणाने साक्षरता तर आली, सध्याच्या शिक्षणाने साक्षरता तर आली, पण शहाणपणा, श्रमप्रतिष्ठा, सत्यनिष्ठता, प्रामाणिकपणा, दया, करुणा हे गुण केवळ पुस्तकाच्या पानातच सापडतात, हे आपले दुर्दैव. मित्रांनो, महात्मा फुले यांनी, क्रांतिसूर्य महात्मा फुले यांनी शिक्षणाचा उपयोग समतेसाठी केला. सध्या तो प्रतिष्ठेचा विषय बनला आहे. समता, समानता, माणुसकीचे संस्कार विषमतेच्या दरीने घेतले आहेत. जबाबदार संवेदनशील मने तर घडतच नाहीत. एखाद्या अपघातात मित्रांनो, एखाद्या अपघातात जखमी मृतांचे फोटो काढून डीपी ठेवतात, पण तो वेळ त्या अपघातग्रस्तांना मदतीसाठी देत नाही. संवेदनशून्य मने घडले आहेत. समाजात Mother's Day, Father's Day, Teachers Day, न जाणे आणखी किती.
हे केवळ त्या दिवशी एक सेल्फी पोस्ट करणे एवढेच काय ते उरले आहे. बाकी वेळा आई वडील वृद्धाश्रमातील काका सांभाळतात ही परिस्थिती निर्माण झाली आहे. म्हणून मित्रांनो, वाटते हेच आपले मूल्य, संस्कार, शहाणपण का? मित्रांनो, हे नक्कीच नसावे. सध्याच्या शिक्षणाने निर्माण केलेल्या यांत्रिकतेमुळे माणूस धावायला, पोहायला, आकाशात उडायला शिकला, पण माणूस बनून माणसासोबत राहायला विसरून गेला, माणसासोबत राहायला विसरून गेला, संस्कार संस्कृती विसरला. हे यंत्रमानव समाजाला नको आहेत. मित्रांनो, ज्यांच्या जयंती दिनी आपण युवक दिन साजरा करतो आणि जे युवकांना देशाचे भविष्य मानतात, ते युगपुरुष म्हणतात, ते युगपुरुष स्वामी विवेकानंद म्हणतात, ज्या शिक्षणाने चारित्र्य घडत नाही ते शिक्षण व्यर्थ आहे. म्हणून मूल्यवर्धित शिक्षण हा शिक्षण व्यवस्थेचा गाभा असला पाहिजे असे मला वाटते. शेवटी निष्कर्षापर्यंत येताना मला असे वाटते की कुटुंबात जिजाऊंसारखी आई, शाळेत सावित्रीसारखे शिक्षक आणि समाजात ज्ञानेश्वर तुकारामांसारखे प्रबोधनकारी संत असल्यास आणि कुटुंब, शाळा, समाज यांनी परस्पर पूरक कार्य केल्यास आजच्या AI रूपी तंत्रज्ञानी युगात सुद्धा संस्कारी पिढी घडेल. म्हणून संस्कारक्षम पिढी घडवण्यासाठी मूल्यवर्धित शिक्षण व्यवस्थेची नक्कीच गरज आहे, नक्कीच गरज आहे. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.